त्याचा विरोधात आवाज उठवला, ज्यांनी ज्यांनी मानवाधिकार देशाच्या गृहमंत्र्यापर्यंत ज्यांनी या हत्येचा आवाज उठवला, असे बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांना विनंती आहे या प्रसंगी आपलं मनोगत व्यक्त. एक सूचना फक्त, बाप्पांचं भाषण झाल्यानंतर एक मिनिट, एकच मिनिट, एकच मिनिट, महत्वाची सूचना, एकच मिनिट. श्रद्धांजली नंतर होणार आहे, फक्त एवढा आपण घ्या, बाप्पांचा कार्य हे झालं.
संतोष अण्णा देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या चरणी पहिल्यांदा श्रद्धांजली अर्पण करतो. आपण सर्वजण जन आक्रोश मोर्चामध्ये सहभागी झालात, याच्यासाठी तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आणि आपले सन्मान्य व्यासपीठ, आज हे आपल्याला अत्यंत खेद होणारी घटना महाराष्ट्रामध्ये आमच्या बीड जिल्ह्यातील मसाजोग गावी घडली, परभणीमध्ये घडली. आणि मस्साजोगचे सरपंच संतोष अण्णा देशमुख यांची 9 तारखेला किडनॅपिंग करून हत्या करण्यात आली. त्या क्षणापासून आजपर्यंत मी स्वतः पहिल्यांदा बाईट देऊन मीडियाला बोललो. दिल्लीत सेशन चालू असताना तमाम सर्व बीड जिल्हा असतील, सर्व पक्षाचे, सर्व जातीचे, सर्व धर्माचे सर्व लोक आपल्या या आंदोलनात सोबत आहे. आजचा हा आपला जन आक्रोश मोर्चा कुठल्या एका पक्षाचा नाही, कुठल्या एका जातीचा नाही, तर मानवतावादीचा हा मोर्चा आहे. आणि आमच्या संतोष अण्णा देशमुख यांच्या आत्म्याला शांती मिळाली पाहिजे आणि यांच्या मारेकऱ्याला फाशी मिळाली पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आज इथं आहे. बरेच जण पत्रकार बंधूंनी मला विचारलं की तुमचे मोर्चे किती होणार? तुमचा मोर्चा परभणीत झाला, तुमचा मोर्चा बीडमध्ये झाला. पण मी सर्व मीडियाच्या सर्व चॅनलच्या प्रतिनिधींनी मला विचारलं, त्यांना मी आश्वासित करू इच्छितो, महाराष्ट्रातल्या सरकारला जोपर्यंत या मारेकऱ्यांना फाशी द्यायची सद्बुद्धी येत नाही तोपर्यंत आमचे मोर्चे चालूच राहणार.
बीड जिल्ह्यामधील ही गुंडशाही, दडपशाही एवढी वाढली, एवढी वाढली, जीणं मुश्किल केलं. निवडणुकीपुरती दादागिरी राहील नाही. ही दादागिरी आमच्या सर्वसाधारण घराण्यातल्या मुली बाळांनी, आमच्या गोरगरिबातल्या सर्व समाज बांधवांना बाहेर निघणं सुद्धा मुश्किल करून टाकायचं काम या गुंडगिरीनं, दादागिरीनं केलं. बीड जिल्ह्यामध्ये रेती माफिया, राख माफिया, गुटखा माफिया, मटका माफिया आणि ही खंडणीखोर सर्व टोळी जमवायचं काम कुणी केलं तर या काय ते आता सुरेशांना सांगतात नाव काहीतरी, अरे त्याचं काय बघा. माझी तुम्हाला सर्वांना एक विनंती आहे, वाल्याचा वाल्मिक झाला, पण आता ह्याचा काय झाला तुम्हीच बघा. अलीबाबा 40 चोर ही सुद्धा उपमा कमी पडेल, कारण बीड जिल्ह्यामध्ये जे गुंडगिरी दादागिरी चालवली त्याचाच भाग म्हणून बीड जिल्ह्यामध्ये ही जी घटना घडली संतोष अण्णा देशमुख यांची 9 डिसेंबरला घडलेली घटना जरी असली तर याची सुरुवात कुठं झाली तर आमच्या केज तालुक्यामध्ये 28 मेला, 28 या 24 मे महिन्यामध्ये एक खंडणीचा गुन्हा दाखल झाला गेला आणि तो कॉम्प्रोमाइज करून मिटवला गेला. त्या खंडणीच्या गुन्ह्यामध्ये जे गुन्हे आरोपी होते त्यांना सुद्धा या खंडणीच्या आरोपात घेतला पाहिजे, कारण त्याची सुरुवात तिथून झाली आणि याचा शेवट कुठं झालाय आज आदरणीय आमचे संतोष अण्णा देशमुख यांचा मर्डर केला, टॉर्चर करू करू मारला गेलं. काय चूक होती? संतोष अण्णा देशमुख एका गावचं लोकप्रतिनिधी आहे, एका छोट्याशा आमच्या ग्रामीण भागाचा तो प्रमुख आहे. तो कोण्या पक्षाचा आहे, कोण्या जातीचा आहे हा विषय नाही, तो तो या गावचा प्रमुख आहे. आणि त्यांनी काय केलं तर ही जी कंपनी होती या कंपनीच्या तिथं जिथं मारामारी केली आणि खंडणी गोळा करण्यासाठी जे कोण लोक जात होते, 6 तारखेला ज्यांचा गुन्हा झाला होता, 6 तारखेला जे भांडण झाला होता, त्या 6 तारखेच्या भांडणामध्ये त्यांनी प्रत्यक्ष भाग घेऊन भांडण सोडवा सोडी किंवा आमच्या गावात येऊन भांडण पेटवू नका असं म्हणलं गेलं. त्याचाच मनात एक राग घेऊन या सर्व काय बोललं पाहिजे यांना उपमा, या सर्व हरामखोराने आदरणीय आमच्या संतोष अण्णा देशमुखांचा मर्डर केला गेला. याच्या पाठीमागे कोण आहे? याच्या पाठीमागे जो कोण मास्टर माइंड आहे ते पकडला पाहिजे असं मी पहिल्या क्षणापासून म्हणतोय. त्याच्या पाठीमागे मास्टर माइंड कोण आहे? तर हा खंडणी खोर आहे. या खंडणी खोरानं याच्यावर फक्त खंडणीचा गुन्हा दाखल केलाय. मला एकच सांगायचं, मी पहिल्या बाईटमध्ये सांगितलं होतं, याचं कनेक्शन कुठं धाराशिवशी जुडतंय का, याचं कनेक्शन कुठं पुण्याला जुडतंय का? आज मला मीडियाचे बांधव सर्व विचारत होते, तुम्ही त्या दिवशी कसं सांगितलं?
म्हणलं, बाबा हो, मी समाजसेवा आणि राजकारण फटावर माझ्या मिशा नव्हत्या तेव्हापासून करीत होतो, आता पूर्ण पांढऱ्या झाल्या, म्हणजे मला नक्की माहित आहे. आणि आता अण्णांनी त्यांच्या शालीत सांगितलं, शैलीमध्ये सांगितलं की तुम्ही ह्यांच्याबरोबर काम केलं, तुम्ही त्या सर्वांनीच आपण काम केलं, राजकारणाचा भाग सोडून देऊ. मी राजकारण करायला या मोर्चात सहभागी नाही. मी या मोर्चामध्ये सहभागी याच्यासाठी आहे की आमचा संतोष अण्णा देशमुख यांच्या मारेकऱ्याला फाशी होईपर्यंत मी, तुम्ही, आम्ही सर्वजण लढणारच आहोत. आज सरकार माग आपलं म्हणणं आहे की सरकार, उपमुख्यमंत्री असा, मुख्यमंत्री असा की कुणी असा, सरकार म्हणून तुमची जिम्मेदारी काय आहे? तर माझी सर्व जनतेच्या बीड जिल्ह्याचा प्रतिनिधी या त्याच नात्यानं मी आपल्याकडे एक मागणी करणार आहे. संतोष अण्णा देशमुख यांचे मारेकरी जे आहेत त्याच्यात प्राथमिक दर्शी जेवढे लोक तुम्हाला निदर्शनास येतात त्याच्यावर 7 लोकांवर तुम्ही गुन्हा दाखल केला. या 7 लोकांमधला 2 आरोपी तुम्ही पहिल्या दिवशी पकडले गेले, तिसरा आरोपी सुद्धा बालेवाडी पुण्यातूनच उचलला गेला आणि चौथा आरोपी पोलिसनी आणखी काही डिक्लेअर केलं नाही की सरेंडर झालाय की पकडलाय, पण पकडलाय असं म्हणतात. पण तो जर पकडला तर तो आरोपी दोन्हीकडे आहे, खुनात पण आहे आणि खंडणीत पण आहे. त्याच्यानंतर नाट्यमय घटना घडते आणि या खंडणीतला मेन आरोपी जो कोण आहे, कोण आहे, त्यानं स्वतः सरेंडर केलं कुठं? CID Pune. आणि आता काल काय झालं गेलं, नाट्यमय घटना आहे त्या सगळ्या, की काल काय गेलं तर याच्यातल्या 2 आरोपीला लगेच ती सरेंडर झाला की पकडला पोलिसांनी. किती कौतुक आहे. मी मीडियाच्या माध्यमातून पोलिसांचंही कौतुक केलं की तुम्ही जर खरंच ही पकडले तर कौतुक आहे. पण माझ्या पोलीस CID बांधवांना सुद्धा माझी विनंती आहे, ज्या गाडीमध्ये हा खंडणीखोर आला ती गाडी तुम्ही आणखी का जप्त केली नाही? जो घेऊन आला त्याला तुम्ही आणखी अटक का केली नाही? त्याला तुम्ही आणखी सह आरोपी का केला नाही? हे ज्या टोळीचे सर्वजण सदस्य आहेत हे सर्व खुलेआम फिरतात, मीडिया पुढे येऊन सांगताय की आम्ही असं केलं. पिक्चरच्या एखाद्या दिग्दर्शकाला, एका डायरेक्टरला सुद्धा लाजूल अशी स्टोरी बनवतात, आमची अचानक भेट झाली. हा, अरे नेमकं काय, तू आहे कोण तुझी अचानक भेट व्हायला? आणि माझी अचानक भेट झाली म्हणले, आणि मग अचानक भेट झाली की मी तिथं गेलो आणि मग माझ्या गाडीत बसले, असं असं काय काय तुम्ही मीडियाला बघता. आणि बजरंग सोनवणे काही राजकारणाचे प्रवक्ते नाही, मला त्यांच्यावर काय बोला एवढे नाही वाटत मला, पण तेही बोलले की बजरंग सोनवणेला प्रसिद्ध पाहिजे, त्या प्रसिद्धीसाठी तो खोटं बोलतोय. आज ही मीडियाला आम्ही फोटो दाखवू शकतो की ज्या फोटोमध्ये मस्साजोगला सुद्धा हा व्यक्ती दिसतोय आणि आम्ही मीडियाला दाखवलाय पण. आणि हाच व्यक्ती आज एबीपी माझाचा पत्रकार बंधू कोणतरी असाल, त्यांनी प्रश्न विचारले, तिथं मी बघितलंय की या गाडीत तुम्ही आले का, हा आरोपी आले का? मग एवढं जर तुम्ही तिथं दिसताय, ओपन ओपन दिसताय, आणि तुम्ही म्हणतात आम्हाला प्रसिद्धी पाहिजे, जरा अभ्यास करा आणि पुन्हा बोला. ठीक आहे, गाडीचा ताफ्यातला फोटो पण मिळेल, ठीक आहे, गाडी पण तू माणूस तिथं आहे. आमचं म्हणणं काय, मग हा सर्व जर लाईव्ह आम्ही काय बोलतोय, आज त्या इथं काही असते बघा धप्पा तिकडून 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 इकडून कोण कोण आलाय, सुरेशांना काय बोलतोय, बजरंग बाप्पा काय बोलतोय, कोण काय बोलतोय. पण आम्ही एकाच मागणी आमची सर्वांची, आमच्या पक्षाच्या पलीकडे जाऊन, राजकारणाच्या पलीकडे जाऊन मानवता म्हणून आमचं काय कर्तव्य आहे, तर आमच्या एका बांधवाचा असा निर्घृण खून केलाय, हत्या केली, त्याला त्याच्या मारेकऱ्याला फाशी झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि या मागणीत मला मायबाप सरकारला दुसरी मागणी करायची, 25-25 दिवस, 30-30 दिवस मारेकरी सापडत नाहीत, स्वतः येऊन सरेंडर होतात. आणि कोण म्हणतं, अरे तुम्ही म्हणता की हे देव, माझं म्हणणं असं आहे आजची मागणी की एवढ्या दिवस हे काय करत होते? त्यांचा प्रवास ज्या दिवशी गुन्हा दाखल झाला तेव्हापासून तुम्ही ताब्यात घेईपर्यंत हे कुणा कुणाला भेटले, कुणा कुणाकडे गेले, कुणी कुणी मदत केली, त्यांना सर्वांना सहआरोपी करा. मुख्यमंत्री महोदयांनी सभागृहात सांगितलंय तुम्ही मोकोका लावणार, ठीक आहे, तुम्ही जी फॉर्मॅलिटी झाल्यानंतर मोकोका लावा, सीआयडी कडे तपास द्या म्हणले, कोणी सीआयडी कडे दिली आणि तुम्ही एसआयटी नेमणार म्हणलात, एसआयटी नेमली, तुमचं कौतुक आहे मुख्यमंत्री महोदय. पण एसआयटी मध्ये जे लोक तुम्ही घेतले ते लोक कोण आहेत? पोलीसचे जे अधिकारी आहेत, या पोलीसच्या अधिकाऱ्यांनी ज्या पदावर बसले, ज्या खुर्चीवर बसले, त्या खुर्चीवर त्यांना बसवताना त्यांना कुणी बसवलंय याचा पण अभ्यास झाला पाहिजे. हा यांना बसवलंय. आणि याच्या बरोबरचे फोटो आज बऱ्याच नेते मंडळींनी ट्विट केलेत, आज बऱ्याच माध्यमांनी दाखवलेत. मी सुद्धा सकाळी एक फोटो दाखवला. अरे कोण कोण अधिकाऱ्याचे काय काय संबंध आहेत, बरं फोटो कुठला आहे माहित आहे? विधानसभा निवडणुकीतला निकाल लागला त्या दिवसा गळ्यात बिल्ला आहे, I card आहे. आणि निकालाच्या दिवशी हा अधिकारी जाऊन जर एखाद्या राजकीय मंडळीच्या तिथं भेटतोय म्हणजे हा तो सालगडी झाला गेला आणि तुम्ही तो एसआयटी ठेवलाय. आदरणीय अण्णा, तुम्हाला वाईट वाटू देऊ नका, पण तुम्ही चांगलं काम करताय. तुम्ही जरा तुमच्या मुख्यमंत्र्यांना सांगून लवकर बदला. म्हणले ते बदलायला मला मागणी केली.
आज सरकारी वकिलाची ऑर्डर झाली, सरकारी वकील उभारला कोर्टात. काय दहशत आहे. देशपांडे नावाचे सरकारी वकील माझ्या केजमधलेच आहेत, माझ्या होम पिचचं हे गाव आहे. संतोष अण्णा देशमुख हे मी ज्या जिल्हा परिषद सर्कलचं नेतृत्व केलं, जिथून मी निवडून आलो 17ला, त्या जिल्हा परिषद गटातलं हे माझं गाव आहे, हे माझं घर आहे, हे माझं कुटुंब आहे. ह्या माझ्या भावाला न्याय मिळण्यासाठी मला पूर्ण झटायचं आहे आणि शेवटपर्यंत झटणार म्हणून सांगितलं, तर या कुटुंबाला न्याय देण्यासाठी तुम्ही आम्ही सर्वजण भेटतो. मग हे जे आहे तो देशपांडे नावाचा सरकारी वकील जो आहे तो काय मला मी नाही उभारणार, तिथे घाबरतात का? आता हे काय करते रात्री भरोसा नाही. आज सुद्धा बरेच लोक रस्त्यावर यायला घाबरतात. त्याचं कारण काय? तर त्याचं कारण यांची दादागिरी, यांची गुंडगिरी, यांची दडपशाही. ही जर आज लोकांना वाटतंय अण्णा, आज लोकांना वाटतं की उद्या ही बाहेर आलं तर काय, अशी भीती वाटते. किती अधिकाऱ्यांची सुद्धा मगरुरी आहे. अधिकारी काल एक म्हणलाय, मी जर प्रेस घेतली तर खासदाराची चड्डी राहणार नाही. तर माझं म्हणणं असं आहे मायबाप अधिकाऱ्यांना द्या, महाभारतामध्ये आमच्या द्रौपदीचं वस्त्रहरण करायला दुर्योधन आला. आताच्या कलियुगामध्ये माझं वस्त्रहरण करायला तू जर येणार असेल तर कोण कृष्ण येतोय हे बी बघू, पण तू तर एकदा प्रेस घे. माझी विनम्र विनंती की तू एकदा प्रेस घेऊन कर तर कर, काय करतोस ती कळत तर मला. माझी मायबाप जनतेच्या सर्वांच्या साक्षीनं सांगणार आहे, एकदा घे प्रेस. माझं काय 2 नंबर उघडे कर, माझं काय लपडे उघडे कर, माझे कुठं पैसे घ्यायला कानून येत उघडे कर, माझं काय काय उघडे कर, पण तुझं तर काहीच राहायचं नाही. तुला काय झालं? अँटी करप्शनला पकडलं, अँटी करप्शन पकडलं की लगेच बीड ट्रॉफिक, बीड ट्रॉफिक की नळदुर्गचं ट्रॉफिक, लगेच 2 महिन्यात जिथं जागा नाही तिथं तुला पोस्टिंग. तुला कशी दिली? तू कुणाबरोबर मेहरबान आहे, तुला कोण आणि असा कसा बोलू शकतो? ह्याचं उत्तर येणाऱ्या 2 दिवसात कळेल की त्याला म्हणला काय काय करेल ते त्याला मिळेल. जाऊ द्या, तो विषय सोडायचा आहे, मला त्या विषयावर जायचं नाही. आपला मूळ उद्देश काय आहे तर संतोष अण्णा देशमुख यांच्या आत्म्याला शांती मिळाली पाहिजे, त्याच्या मारेकऱ्याला पकडले पाहिजे, हे गँगवार संपले पाहिजे. हा सामूहिक गुन्हा समजून मुख्यमंत्री महोदयांना माझी विनंती आपल्या सर्व वाहिन्याच्या माध्यमातून, मुख्यमंत्री महोदय, मला कुणाचं राजकारण करायचं नाही, मला कुठल्या एखाद्या उपमुख्यमंत्र्याला, उपमुख्यमंत्र्याला, मुख्यमंत्र्याला बोलायचं नाही. सरकार म्हणून तुमची जिम्मेदारी आहे, तर तुम्ही काय केलं पाहिजे? तर सरकार म्हणून एकच काम केलं पाहिजे, यांना सामूहिक सर्वजण जेवढे जेवढे आले त्यांना सर्वांना तुम्ही ताब्यात घेतलं पाहिजे. परवा आमचे मंत्री महोदय म्हणले माझा काय संबंध, मी राजीनामा देणार. आता अण्णांनी लिस्ट दाखवली, किती नीतिमत्ता दाखवली.
निलंगेकर साहेबापासून विलासराव देशमुख साहेब, RR Patil साहेब असतील, तुमचे अशोकरावजी चव्हाण साहेब असतील, एवढ्याने फेकून दिला राजीनामा आणि चौकशीला सामोरे गेले. अहो तुमच्या मंत्री महोदय, तुमच्या एखाद्या PAचा जर व्हिडिओ उद्या बाहेर आला पैसे घेताना तर वाईट वाटू देऊ नका किंवा आश्चर्य वाटू देऊ नका, उगाच बोलत नाही. मग तुम्ही कसं म्हणता माझा कसं संबंध? तुम्ही पहिल्या दिवशी डिक्लेअर केले हा माणूस माझ्याशी संबंधित आहे. किती निर्लज्जपणा! अरे सर्व दुनिया भेटायला येते, सर्व दुनिया. आणि या संतोष अण्णा देशमुख आम्ही कुठे राजकारण करतोय? हे माझं एवढं कवळे मुलं आहेत लहान लहान, यांच्या डोक्यावरचं वडिलाचं छत्र गेलंय, आमच्या माऊलीच्या वडिलाचं छत्र, पतीचं छत्र डोक्यावरून गेलंय आणि तुम्ही सांत्वन पर भेट तरी दिली नाही. एवढी तरी तुमच्या संवेदनता पाहिजे. तुम्ही दोन दोन मंत्री मिळालात आमच्या जिल्ह्याला, स्वतःहून बाहेर पडायची, पण यांना तेवढी संवेदनशीलता नाहीये, या प्रकरणाची गांभीर्यता नाहीये. म्हणून मी एवढंच सांगेल की आपल्याला सर्वांना जास्त काही न बोलता तुम्ही एवढा प्रचंड जनाक्रोश मोर्चा काढलाय या संतांच्या भूमीमध्ये, ज्यांनी शिवस्वराज्याची स्थापनाची सुरुवात म्हणायला यांचा जिथून झाली, संभाजीराजांचा जन्म इथं झाला, अशा एवढ्या संतांच्या भूमीत पुण्यातून झाली. आमची सुद्धा बीड जिल्ह्याची भूमी जर विचार केला तर सुसंस्कृत भूमी म्हणली जाते, पण त्यांना गुंडांचा अड्डा बनवायचं काम केलं आणि त्या गुंडांचा अड्ड्याचा मारेकरी इथं बसायला आहे, ते जरा तपासा. आणि पोलीस यंत्रणेने ह्या पुण्यामध्ये त्यांचं कुठं कुठं काय काय झालं, सुरुवातीचा व्हिडिओ कुठून आला, शेवटचा व्हिडिओ कुठून आला हे सुद्धा बघितलं पाहिजे. आणि या खुन्याचा जो कोणी मास्टर माइंड आहे याला 302 मध्ये लवकरात लवकर घेतलं पाहिजे. मुख्यमंत्री महोदय, आता बाकी सर्व लोकांच्या सर्व शांत झालं म्हणताल तुम्ही आणि एक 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 आरोपी पकडाल. आता मला वाटतं उद्या एखादा पकडेल बघा, उद्या नक्की एखादा आरोपी पकडेल राहिलेला. पण एवढ्या एका दोन आरोपीवर नाही, ह्याच्यात आणखी 50 आरोपी आहेत ज्यांना सहआरोपी केलं पाहिजे आणि ती केल्याशिवाय ही शांत बसणार नाहीत. आम्ही संतोष देशमुखच्या सर्व मारेकऱ्यांना फाशी दिल्याशिवाय शांत बसणार नाहीत, ही तुम्हाला सर्वांना मी शब्द देतो. आणि सर्वांना विनंती की कुणी जाऊ नका, आपल्याला सामूहिक श्रद्धांजली अर्पण करायची. सर्वांनी माझं वाणीला पूर्णविराम देतो.